News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मोबदला मिळेपर्यंत महामार्ग रोखणार, मनसेचा इशारा. तेरा लाखांचा बाजारभाव, पण शासनानं फक्त एक लाख रुपये दिले. श्री क्षेत्र मांदळी येथील शेतकऱ्यांच्या जमिनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे एकसष्टसाठी गेलेल्या असून प्रत्यक्ष बाजारभाव तेरा लाख रुपये गुंठा असताना फक्त एक लाख सोळा हजार रुपयांचा मोबदला देण्यात आल्याने संतप्त शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कर्जत तालुका अध्यक्ष सचिन सटाले यांच्या नेतृत्वाखाली सतरा शेतकऱ्यांनी हा अन्याय थांबवण्याची मागणी केली आहे. थेरगाव, मिरजगाव, घुमरी या गावांना मिळालेला मोबदला अधिक असूनही मांदळीला कमी रक्कम देण्यात आली, हे स्पष्ट अन्याय असल्याचं निवेदनात म्हटलंय. योग्य मोबदला न मिळाल्यास राष्ट्रीय महामार्गावर आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कर्जत तालुक्याच्या वतीनं सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब अहिल्यानगर यांनी या ठिकाणी आम्ही सर्व शेतकऱ्यांनी मिळून जे दोन हजार एकवीस साली जमीन नगर सोलापूर नॅशनल हायवेमध्ये संपादित जमीन झाली होती, त्या शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये रेडी रेक्टरचा रेट रेट असेल, शेतकऱ्यांना मिळालेला निश्चित भाव असेल, याच्यामध्ये शासनाने दुजाभाव केला. त्या भावाचा या ठिकाणी आम्ही हक्क मागायला या ठिकाणी आज सगळेजण आलो आहोत. आमच्या शेजारील गाव मांडगोन मांडगोन असेल, रुई शेतीचे असेल, मिरजगाव असेल, या गावांना त्या ठिकाणी शासनाने दोन हजाराचा रेट काढला आणि मांदळी या गावचा रेट दोनशे नव्वदनीच काढला. म्हणजे शेतकऱ्याला ज्यावेळेस जमीन तुम्ही लिहून घेता त्यावेळेस शेतकऱ्यांना कोणत्याही प पद्धतीची कल्पना शासनाने दिली नाही की तुमच्या जमिनीचा रेट तुम्हाला किती मिळणार आहे. परंतु हे भोळे भार भाबळे शेतकरी त्या ठिकाणी शासनाला सह्या करून मोकळे झाले की त्यांना सरकार हे त्या ठिकाणी न्याय करेल अशा आशेने त्या ठिकाणी जमिनी त्यांनी शासनाला लिहून दिल्या. परंतु वास्तविक चित्र जर ज्यावेळेस जे खरोखर पैसे शासनाचे यायचे होते त्यावेळेस त्या ठिकाणी वास्तविक चित्र असं झालं की या सोलापूर हवेमध्ये सगळ्यात कमी जो रेट तो आमच्या मांदळीमध्ये या ठिकाणी काढण्यात आला. शेतकऱ्याच्या सगळं लक्षात आलं. अनेक लोकांच्या सर्वसामान्य लोकांच्या त्या ठिकाणी उद्योग व्यवसाय होते. या नॅशनल हायवेमध्ये जमिनी गेले, रस्ते रस्त्याच्या कडेला जमिनी गेल्या, त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे उद्योग व्यवसाय होते आणि अल्प भूधारक बी त्या ठिकाणी होते. कुटुंब उद्ध्वस्त झाले, अनेकाच्या व्यवसाय बंद पडले आणि अशा परिस्थितीमध्ये आज फक्त जमिनीला तुम्ही त्या ठिकाणी एकशे नव्वदचा भाव देऊन शेतकऱ्याला त्या ठिकाणी लुटण्याचं काम हे सरकारने थोड्या पद्धतीने केलं आहे. प्रांताधिकाऱ्यांनी ते तत्कालीन प्रांताधिकाऱ्यांनी केलं आहे का, हाही या ठिकाणी प्रश्न आमचा पडला आहे. शांत शेतकरी होते, आज सर्व शेतकरी मिळून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आले. आज त्या ठिकाणी मनसेचे आपले शहराध्यक्ष गजेंद्र भाऊ राशीनकर ते आले, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सुमित वर्मा या ठिकाणी आले आणि मनसेच्या वतीने आम्ही शेतकऱ्यांना निश्चितपणे न्याय देणार. पुढच्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये जिल्हाधिकारी साहेबांशी मी आता बोललो, पंधरा दिवसाच्या आतमध्ये जर आमच्या शेतकऱ्यांना न्याय नाही मिळाला, शेतकऱ्यांना जर योग्य रेट नाही मिळाला तर आम्ही निश्चितपणे नगर सोलापूर हायवे हा आम्ही मांदळी या ठिकाणी जाम करू आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ, एवढं मी या ठिकाणी आज सांगतो.
आज आम्ही नगर येथील कलेक्टर साहेबांना मांदळीवरून निवेदन देण्यासाठी आलो होतो. ते म्हणजे या कारणासाठी की नगर हायवेवर हायवेसाठी जी जमीन शेतकऱ्यांची संपादित केली ती जमीन संपादित करत असताना शासनानं आम्हाला कुठल्याही प्रकारची कल्पना दिली नाही रेटबाबत आणि ते जमीन संपादित केली, परंतु संपादित करत असताना आमच्या भागातील कर्जत तालुक्यामधील जेवढे गावं, श्रीगोंदा तालुक्यामधील जितके गावं होते त्यापैकी आम्हाला सर्वात कमी रेट देण्यात आला. त्यामुळं आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे आणि ते कलेक्टर साहेबांनी त्याचा आमच्या शेतकऱ्यांचा म्हणजे या निवेदनाचा मनसेतर्फे निवेदन दिलं आहे दिलं आहे, त्याचा त्यांनी विचार करावा अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आणि त्यांनीसुद्धा आम्हाला कलेक्टर साहेबांनी शब्द दिला आहे की आम्ही त्याचा विचार करू, शंभर टक्के विचार करू असं आम्हाला त्यांनी आज या ठिकाणी शब्द दिला आहे. तरी आम्ही आमच्या सर्व शेतकऱ्या मांदळी गावच्या शेतकऱ्यांच्या वतीने कलेक्टर साहेबांचंही अभिनंदन करीत आहोत आणि मनसेचे जे एवढे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्या सर्वांचंसुद्धा आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या मार्फत त्यांचं अभिनंदन करीत आहे आणि त्यांनी आम्हाला गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांसाठी, लेकरांसाठी न्याय द्यावा अशी आम्ही त्यांना विनंती करत आहोत.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आमचे मनसेचे तालुका अध्यक्ष सचिन भाऊ सटाले यांच्या नेतृत्वाखाली सर्व सर्व शेतकरी बांधवांना बरोबर घेऊन आमच्या शेतकरी बांधवांवर जो अन्याय झालेला आहे, जो सोलापूर महामार्ग जो गेलेला आहे मांदळ या गावातून, तर त्या गावाला सर्वात कमी दर शासनाने एक प्रकारे आमच्या शेतकरी बांधवांची फसवणूक केलेली आहे की त्यांना त्यावेळेस आमचे शेतकरी हे भोळे भाबडे शेतकरी आहेत, त्यांना त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही सह्या करा, तुमची जमीन द्या, एक विकासाला हातभार लावायचा म्हणून आमच्या ह्या सर्व गोरगरीब भोळ्या भाबड्या शेतकऱ्यांनी त्यावेळेस त्या कागदपत्रांवर सह्या केल्या. त्यावेळेस त्यांना सांगण्यात आलं होतं की तुम्हाला योग्य तो दर दिला जाईल, पण अक्षरशः त्यांची पिळवणूक केलेली आहे. आज ते पूर्णतः हतबल झालेले आहेत. म्हणजे त्यांनी जमिनीचं जन जमिनी पण दिल्या सरकारला आणि त्यांचे स्वतःचे तिथले व्यवसाय बुडाले आणि त्यांच्या हातात पदरी म्हणजे खुळखुळा दिल्यासारखी शासनाने त्यांची अवस्था केलेली आहे. त्यांच्यापासून जवळजवळ सात किलोमीटर गावावर जर दोन हजार आणि बाराशे रुपये भावाने पैसे मिळतात आणि मांदळीसारख्या ठिकाणी जिथं तीर्थक्षेत्र आहे तिथं दोनशे नव्वद रुपये भाव दिला जातो. हा एक प्रकारे आमच्या शेतकरी बांधवांवर केलेला अन्याय आहे आणि तो अन्याय कुठल्याही प्रकारे महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही. आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो, त्यांना आमची कैफियत सांगितली, त्यांनी याच्यावर योग्य तो निर्णय घेऊ असे आम्हाला आश्वासन दिलेले आहे. तर मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सांगू इच्छितो की आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनीला जर योग्य तो मोबदला मिळाला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हाभरात तीव्र आंदोलन केलं जाईल आणि या शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी आम्ही वेळप्रसंगी रस्त्यावर रक्त सांडण्याला सुद्धा कमी करणार नाही. जय.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.